मित्रांनो, तुमच्या पण मोबाईलमध्ये Google file application आहे, पण तुम्ही त्याचा कधीच वापर करत नाही. पण तुम्ही त्या फाईलमध्ये कोणताही photo, video, folder काही हाईड करून ठेवू शकता आणि ते कोणाला समजणार पण नाही. कसं हाईड करायचं चला सांगतो, पण अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो नक्की करा.
त्याच्यासाठी ही फाईल ॲप्लिकेशन ओपन करा आणि वरती सी ऑलवरती क्लिक करा. त्याच्यानंतर जो तुम्हाला photo hide करायचा आहे त्याच्यावरती लाँग प्रेस करा आणि वरती थ्री डॉटमध्ये जावा आणि त्याच्यानंतर खाली बघा रिनेमवरती क्लिक करा. त्याच्यानंतर इमेजच्या समोर एक डॉट द्यायचा आहे आणि ओके करा आणि इथून तुमचा photo hide झाला आहे.
आता तुम्ही तो photo hide केलेला बघण्यासाठी
बॅक यायचं आहे आणि वरती तीन आडव्या रेषा आहेत त्याच्यावरती क्लिक करा आणि वरती सेटिंग आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्यानंतर जरा खाली स्क्रोल करा, शो हायडन फाईल हा ऑप्शन इथून ऑन करा. त्याच्यानंतर बॅक या आणि वरती आता सी ऑलवरती क्लिक करा आणि आता तुमचा photo वापस आलेला आहे.
अशाच दररोज कामाच्या व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.